मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोजच राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण आणि पक्षांतरांच्या बातम्या यांना आता वेगवान हालचाली येऊ लागलेल्या आहेत. त्याचं कारण म्हणजेच येणाऱ्या निवडणुका, महानगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत या सर्वच महानगरपालिकासहित मोठमोठ्या निवडणुका आणि ग्रामीण पातळीवरच्या निवडणुका ह्या अतिशय महत्त्वाच्या आणि रंगतदार ठरणार. याच आता घडामोडी आणि हालचालींना जोरदार वेग आलेला आहे. यातच उद्धव ठाकरे यांचा पक्ष कसा संपेल आणि उद्धव ठाकरे राजकारणातून संपतील असं ज्यांना वाटत होतं त्यांच्यासाठी ही एक धक्कादायक आणि धोक्याचा इशारा असणारी बातमी आहे. मंडळी, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणारे उद्धव ठाकरे, कोरोना काळामध्ये लोकांची मदत करणारे उद्धव ठाकरे आणि कालांतराने कोरोना संपताच त्यांचा पक्षही फुटला ते उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंचं राजकारणातील आमदार खासदार जरी सोडून गेले असतील तरी आता सर्वसामान्य शिवसैनिक त्यांच्या पाठीमागे उभे राहताना दिसत आहे. याचीच प्रचिती देणारी ही एक महत्त्वाची बातमी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या राजकारणातील ज्यांची साथ होती त्या सगळ्याच सहकार्याने एकनाथ शिंदे यांच्यासोबत जात सत्तेसोबत हात मिळवणी केली. याचा सर्वाधिक फटका उद्धव ठाकरेंना बसला आणि उद्धव ठाकरेंचं राजकारण आता काही वर्षामध्ये संपून जाईल असं वाटू लागलं. मात्र उद्धव ठाकरे पुन्हा एकदा जोमाने सुरुवातीला कामाला लागले. इतकंच नव्हे तर ज्या राज आणि उद्धव ठाकरेंची अपेक्षा कोणालाही एकत्र येण्याची नव्हती, अखेर ठाकरे बंधू या कारणाने एकत्र आल्याने दोघांचीही ताकद वाढताना दिसत आहे. त्याचमुळे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बलाबल बघता उद्धव ठाकरे हे पुढे जाताना दिसत आहे. अशातच महत्त्वाची एक बातमी आली, ती म्हणजेच एका महत्त्वाच्या संघटनेने पक्षाने थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षच विलीन केलेला आहे. शेतकरी क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांनी थेट मातोश्री गाठली आणि आपण मातोश्रीसोबत एकनिष्ठ राहून काम करणार असल्याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब बिलेवार यांचा राज्य आणि जिल्हा पातळीवर पदाधिकाऱ्यांसहित शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे आणि शिवसेना संघटनेमध्ये यामध्ये विलीन केल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. नेमकं यावेळेस जे ते उपस्थित होते आणि संबोधित केलेलं आहे, नेमकं ते काय म्हणालेत आणि कशा पद्धतीने पक्ष संघटना विलीन केली ते जरा आपण ऐकूया.
अन्यथा तुम्हाला माझं तोंडही दाखवणार नाही.
आज साहेबांच्या चरणी मी नतमस्तक होतो. माझी जी शेतकरी संघटना आहे ती आज मी शिवसेनेमध्ये विलीन करत आहे आणि इथून पुढं आता आपण जीवनाचा शेवटचा श्वास आणि रक्ताचा शरीरातला शेवटचा थेंब असेपर्यंत आपल्याला शिवसेनेसाठी जगायचं आहे, शेतकऱ्यांसाठी जगायचं आहे, उद्धव साहेबांसाठी जगायचं आहे.
या पक्षविलीनेवेळी खासदार अरविंद सावंत, जयश्री शेळके, आमदार संजय देरकर, जिल्हाप्रमुख जालिंदर बुधावत यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. धन्यवाद.